नाही, चर्चा ही अ, शंभर टक्के खोटी आहे. मी असू किंवा माझ्याबरोबरच्या कुठल्याच खासदाराला अशी अ, खासदाराबरोबर अशी कुठली चर्चा झालेली नाही, कारण आम्ही सर्वजण अ, संसदेमध्ये आदरणीय सुप्रियाताईंच्या अ, नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत आहोत. त्यामुळे आमच्यात एक वाक्यता असते. आमच्या कुठल्याही खासदाराशी जर अशी कुठली जर एखाद्या अ, नेत्याशी जर चर्चा झाली असती तर आम्ही एकमेकाला ती शेअर केली असती, त्यानंतर आम्ही अ, ताईंच्या समोर मांडत असतो. चर्चा फक्त माध्यमाद्वारे मीडियामध्ये जास्त त्याचा अ, प्रचार आणि अ, प्रसार पाहायला मिळतो, पण अधिकृतरित्या अ, कुठल्याही आमच्या खासदारांपर्यंत अशी कुठली चर्चा नाही. मला तर असं कधी कधी वाटतं की बीडचं अ, जे देशमुखांचं जे प्रकरण आहे ते प्रकरण अ, ची चर्चा डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा ही चर्चा असू शकते.
संग्राम जगताप असं म्हणतायत की अनेक शरद पवारांचे खासदार आहेत, ते आम्हाला वारंवार फोन करतायत.
नाही, असे कुठले खासदार आमचे खासदार अ, कोणाशी संपर्क करणार नाही, कुठल्या आमदाराशी संपर्क करणार नाही. खासदार हा अ, एक आठ विधानसभा मतदारसंघातून निवडून निवडून आलेला खासदार असतो, तो असा कुठलाही संपर्क करणार नाही.